नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वाडी नगर परिषद परिसरामध्ये आहे आणि वाडी नगर परिषद परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटांनी आता प्रचाराचा बिगुल फुकलेला आहे. त्यांच्या हा प्रचाराचा बिगुल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. वाडीमध्ये जोराने प्रचार सुरू आहे अजितदादा पवार गटांचा उमेदवारांचा.
अजितदादा पवार गटाच्या सर्व उमेदवाराला मी शुभेच्छा देतो. वाडी परिसरात आपण सोळा उमेदवार आणि एक अध्यक्षाचा उमेदवार उभे केले आहेत. माझी पूर्ण इच्छा आहे की या परिसरात सोळापैकी सतरा सोळा उमेदवार बहुमताने निवडून येतील, ही आमची इच्छा आहे.
तुमच्या अंगावरच हे संपूर्ण धुरा आहे जिल्ह्याच्या प्रचाराची, कशा प्रकारे प्रचार करत आहात?
आज खऱ्या अर्थाने आज प्रचाराची खरी सुरुवात झाली आहे. बावीस तारखेला विड्रॉल आहेत अनेकांचे, अनेक विड्रॉल घेऊन आणखी पुन्हा अपक्षसुद्धा संघटना आमच्यासोबत जुळणार आहेत. वंचित बहुजन आघाडी जुळणार आहेत, पवार साहेबांची संघटना जुळणार आहेत, अनेक लोक जुळून आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी. मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. काँग्रेसचे तुटलेले अनेक लोक, आजच मी चर्चा केली आहे, अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेससोबत जुळलेले आहेत. आम्ही सावनेर, कळमेश्वर, त्यानंतर कन्हान, कांद्री, कामठी अशा अठरा ठिकाणी आम्ही अध्यक्षाचे उमेदवार उभे केले आहेत आणि अनेक अठराही ठिकाणी बहुमतानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपला झेंडा फडकवेल आणि नगर परिषदेवर आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही निवडून येऊ, हे आमचा आत्मविश्वास आहे.
पहिल्यांदाच तुमच्या नेतृत्वामध्ये ही जिल्ह्यामध्ये निवडणूक होत आहे नगरपंचायत आणि नगर परिषदेची. कामठीमध्ये सुद्धा शा जे माजी नगराध्यक्ष होते ते तुमच्या ह्याच्यात आले.
हा, कामठीत सुद्धा एक नगराध्यक्ष मोठ्या प्रमाणात आम्ही पूर्णपणे सत्तावीस उमेदवार, चौतीस पैकी सत्तावीस उमेदवार आम्ही उभे केले आहे. सत्तावीसच्या सत्तावीस कामठीमध्ये निवडून येतील हे आमचा.
निश्चितच. नरवाडे भाऊ, तुम्ही काय सांगाल, आता प्रचाराला सुरुवात केली तुम्ही?
जय भीम. सगळ्या माझ्या उमेदवारांना वाडी नगर परिषदच्या सोळा आणि एक नगराध्यक्ष सम सन्माननीय आमचे गौरीशंकरजी रावत साहेब आणि पूर्ण संपूर्ण वाडी नगर परिषदेमध्ये सोळा उमेदवार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभे केलेले आहेत. सन्माननीय राष्ट्रीय नेते आमचे सन्माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सन्माननीय या जिल्ह्याचे निरीक्षक आणि ज्यांनी हमेशा आम्हाला मार्गदर्शन केलं सर राजेंद्र जैन साहेब आणि या सगळ्यांची धुरा ज्या माणसाने सांभाळली आणि आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आम्ही आमचे मोठे भाऊ या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ टाकसांडे, अनिलजी अहेरकर यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धुरा या वाडी नगर परिषदमध्ये माझ्या खांद्यावर जिम्मेदारी दिलेली आहे आणि या ही जिम्मेदारी मी संपूर्णपणे पार पाडील आणि निश्चितच सोळाच्या सोळा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आम्ही कमी असेल तरी नगराध्यक्ष आमचा निवडून येईल आणि सगळे उमेदवार आमचे निवडून येईल हे अशी ग्वाही देतो. सम महत्त्वाचं म्हणजे आंबेडकर नगरचे पाच तेरा आणि बारा प्रभाग आहे, यामध्ये पाच आम्ही उमेदवार उभे केलेले आहे आणि सक्षम आणि एज्युकेटेड उमेदवार आम्ही उभे केलेले आहे. आणि ज्या भूलथापांना आंबेडकरी विचारधाराच्या लोकांनी समाज समाजाची भूमिका न मांडता पाच वर्ष समाजासोबत आंबेडकर नगरच्या लोकांसोबत गद्दारी केली आहे, अशा गद्दारांना शिकवण्यासाठी आमचे पाच उमेदवार स सशक्तपणे उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडी चिन्हावर निवडून देतील. आणि आणि आंबेडकर नगरच्या संपूर्ण जनतेला माझी आंबेडकर नगरच्या संपूर्ण जनतेला माझी नम्र विनंती आहे की कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका, कोणाच्या पैशाच्या लालचमध्ये जाऊ जाऊ नका. आणि हे समाजकंटक जे समाजाची हितकारक गोष्ट करतात, समाजाचे ते नाहीत, कारण त्यांना डिस्ट्रीब्युशन ऑफ वोट करण्याचा प्रयत्न त्यांचा माध्यमातून आहे. आम्ही समाजाचे हितकारक आहोत आणि या आंबेडकर नगरच्या विकासासाठी आम्ही तत्पर राहणार आहोत. आणि समाज बांधवांना विनंती आहे, माझ्या आंबेडकर समाज बांधवांना विनंती आहे की या आंबेडकर नगरच्या पाचही तेरा आणि बाराच्या पाचही उमेदवारांना निवडून द्याल. आणि तसेच आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. या सगळ्यांना नम्रपणे वाडीनगरच्या सगळ्या मतदारांना विनंती आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडी या चिन्हावर बटन दाबून दोन तारखेला सगळ्यांना निवडून द्याल ही विनंती करतो. इथेच थांबतो. नमस्कार.
निश्चितच मोरे साहेब, तुम्ही दोन थोडक्यात सांगा, काय सांगाल तुम्ही?
आमचा पक्ष शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा आहे आणि या या पक्षाने शिवशाही विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार अबाधित ठेवून या ठिकाणी आंबेडकरी जनता जास्त प्रमाणात राहते, त्यांची यक्ष प्रश्न पट्ट्यावर प्रश्न आहे, अनेक अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या आंबेडकरी जनता इतर बहुजन समाजाला न्याय देण्याकरता निश्चितच आम्ही गटांचे एकंदर सोळा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब उभे आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष आमच्या सोबत आहेत राजाभाऊ ताकसांडे, यांच्या संपूर्ण पक्षाचे जे नेते आहे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाडीमध्ये स सोळा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष लढवत आहे. या ठिकाणी जो या या सर्वांगीण विकासाकरता, वाडीतील जनतेच्या सर्वांगीण विकासाकरता आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर विचारातून या ठिकाणी काम करणार आहे. प्रत्येक वाटपाचा यक्ष प्रश्न आहे, हॉस्पिटलचा प्रश्न यक्ष आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, असे माझ्या घरकुलाचा प्रश्न आहे माझ्या आंबेडकर जनतेचा, यांना न्याय मिळण्यासाठी आम्हाला निश्चितच हे जनता सहकार्य करेल यात किंचित शंका नाही. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.
निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटातर्फे वाडीमध्ये प्रचाराला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण उमेदवारांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूनच त्यांनी या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. येणारा काळच सांगेल, दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला मतगणना आहे. येणारा काळच सांगेल की नगर परिषद वाडी येथे कोणाच्या नगराध्यक्ष बसणार. तोपर्यंत बघत राहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.